या ठिकाणी आपण abhyas katta ॲप्लिकेशनवर Anganwadi Mukhyasevika, समाज कल्याण भरती, आदिवासी विभाग भरती, T I T याचे बॅचेस बघतोय आणि या अंतर्गत T C S marathi vyakaran आणि शब्दसंग्रह यावरचा हा प्रश्नसंच आहे. प्रश्नसंच क्रमांक चार या ठिकाणी आपण बघतोय. प्रश्न पहिला आपल्या समोर या ठिकाणी दिसतो आहे. ईश्वर इच्छा हा शब्द ज्या संधी नियमानुसार बनला आहे त्याच नियमानुसार खालीलपैकी कोणता शब्द तयार झाला आहे? बघा, ईश्वर इच्छा म्हटलेला आहे. दारुष्ण, गुरुपदेश, एक एक, गणेश, चार शब्द आहेत. तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. ईश्वर अधिक इच्छा, जसा तो शब्द तयार होतोय ना, ईश्वर अधिक इच्छा, तसाच एक शब्द तयार होतो यामध्ये आणि तो आहे गण अधिक ईश, गणेश. उत्तर चार नंबरचं असलं पाहिजे. पुढे जातो, लेखक आणि टोपण नावे चुकीची जोडी. बघा, नारायण मुरलीधर गुप्ते, बी कृष्णाजी केशव दामले, केशव सूत, विनायक गोविंद करंदीकर, गोविंदाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. दोन नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चुकतं काय? नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणतो, बरोबर आहे. कृष्णाजी केशव दामले यांना केशव सूत आम्ही म्हणतो. विनायक गोविंद करंदीकर यांना गोविंदाग्रज आम्ही म्हणत नाही, यांना आम्ही विंदा असं म्हणतो. काय म्हणतो? विंदा. विष्णू वामन शिरवाडकर यांना आम्ही कुसुमाग्रज म्हणतो, हे बरोबर आहे. गोविंदाग्रज हे कोणाचं नाव आहे? हा एक प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे जातोय, संयुक्त स्वर ओळखा. बघा, एक ऱ्हस्व स्वर असतो, एक दीर्घ स्वर असतो आणि तिसरा संयुक्त स्वर असतो आणि त्यावर प्रश्न आहे. अ आ इ ओ औ अम आहा. संयुक्त स्वर कोणता असं म्हटलेलं आहे? प्रश्न क्रमांक तीन आहे. अ आ एक ऱ्हस्व एक दीर्घ आहे, ई ऱ्हस्व आहे दीर्घ आहे, अम हा हे तर स्वरादी आहेत. ओ आणि औ बघा हे बनले कसे मग तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ओ हा अ अधिक उ पासून बनतो आहे, औ हा आ अधिक उ पासून बनतो आहे, मग त्यामध्ये उ ऱ्हस्व किंवा दीर्घ असू शकतो. ओके, इथे संयुक्त स्वर तीन नंबरचं उत्तर ओ आणि औ. तीन शब्द समान लिंगी आहेत, भिन्न लिंगी शब्द कोणता त्याचा पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. बघा, समान लिंगी शब्द कोकिळ, लांडोर, सिंहीण, सांडणी. चार नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, समान लिंगी शब्द एकच वेगळा आहे.
कोकिळ, लांडोर, ती लांडोर, ती सांडणी, ती सिंहन, सिंहन, ती कोकिळा पाहिजे. पहिलं चुकलंय. पुढे जातो. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असेल ना तर कोणतं विरामचिन्ह आम्ही वापरतो? शेवटी तपशील द्यायचा आहे, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा आहे. पूर्णविराम, अपूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम. पाच नंबरचा प्रश्न आहे. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा आहे. वाक्य पूर्ण झालं तिथे पूर्णविराम आहे, थांबतोय आम्ही, पण शेवटी तपशील द्यायचा आहे त्या ठिकाणी अपूर्ण विराम आहे. पाचचं उत्तर दोन आलं पाहिजे. बाबांनी विमानाने प्रवास केला या वाक्यातील ठळक शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ कोणता? अधिकरण, करण, संप्रदान, आपादान. बाबांनी विमानाने प्रवास केला. विमान साधने, आणि मग साधन असेल तर ती कोणती विभक्ती, तिचं कारकार्थ तुम्हाला ओळखायचा आहे. काय? साधन म्हणजेच करण. कशाच्या द्वारे? विमानाच्या द्वारे, विमानाने. मी पुढे जातोय. भावाचक नाम ओळखा. बघा, शहाणपणा, हुशार, चतुर, गुलाम, भाववाचक नाम. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हुशारचं हुशारी असं होतं, गुलामचं गुलामगिरी गुलामी असं होतं, चतुरचं चतुराई होतं, शहाणपणा भाववाचक नाम आहे. डावीकडे दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. बघा, विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. दीन, रजनी, दुबळा, गरीब, दिवस. बघा बरं का, प्रश्न भारी आहे, उत्तर जमलं पाहिजे. विरुद्धार्थी विचारलाय, समानार्थी नाही. दीन म्हणजे दिवस, दीन म्हणजे दिवस. तो हा दीर्घ दिन, तो गरिबीचा वेगळा दिन येतो, दुबळ्यासाठी वेगळा दिन येतो. ते दो ते दोन कट झाले. दिवसाचा विरुद्धार्थी शब्द रजनी आहे, रात्र आहे, यामिनी आहे, निशा आहे. पुढे मित्र, मैत्री, शत्रू, मैत्रीण, सूर्य, विरुद्धार्थी. मैत्री तर येत नाही, मैत्रीणही येत नाही. सूर्याला आम्ही मित्र म्हणतो, तो समानार्थी आहे. आम्हाला विरुद्धार्थी ओळखायचा आहे, तो शत्रू आहे. भावे प्रयोगाचं वाक्य कोणतं आहे? बघा, भावे प्रयोगाचं वाक्य तुम्हाला विचारलंय. गुरुजींनी मुलास शिकवले, पोपट पेरू खातो, गायीने चारा खाल्ला, बाबांनी नवा चष्मा आणला. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भावे प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असला पाहिजे. पोपट पेरू खातो कर्तरी प्रयोग आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीये. गायीने चारा खाल्ला, कर्माला प्रत्यय नाहीये, कर्मणी प्रयोग आहे. बाबांनी नवा चष्मा आणला, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला नाही, कर्मणी प्रयोग आहे. गुरुजींनी मुलास शिकविले, कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही जर प्रत्यय असेल तर त्याला आम्ही भावे प्रयोग असं म्हणतो.
धृतराष्ट्र या शब्दामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? बघा, धृतराष्ट्र व्यंजने तुम्हाला विचारले सहा, सात, आठ, नऊ. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. बघा इथे धृतराष्ट्रामध्ये ध हे एक व्यंजन आहे, ते रू हा तर स्वर झाला, त हे एक व्यंजन आहे, दुसरं धृत, त्याच्यानंतर अ हा स्वर आहे, त्याच्यानंतर राष्ट्रामधला हा र हे एक व्यंजन आहे, त्याच्यानंतर अ हा स्वर आहे, श व्यंजन आहे, बघा श ट व्यंजन आहे, र व्यंजन आहे आणि शेवटी मग अ हा स्वर आहे. म्हणजे इथे ध त र श ट र सहा व्यंजन आहे. त्याच्यात स्वर किती ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. वर्ण किती, टोटल सगळे जे असतात ना ते वर्ण आहे याच्यामध्ये. दिलेल्या जोड शब्दातील संधी सोडवा. बघा बरं का, जोड शब्दातील संधी सोडवा म्हटलेला आहे. उज्ज्वल, बारा नंबरचा प्रश्न आहे. उज्ज्वल, उत अधिक ज्वल, उज अधिक ज्वल, उज्ज्वल. बघा या ठिकाणी तुमच्या समोर जो उज्ज्वल हा शब्द आहे लगेच ओळखता आला पाहिजे. उत अधिक ज्वल, उज्ज्वल, उज्ज्वल भवितव्य असते एखाद्याचं. शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. ब्राह्मण, महात्म्य, प्रायचित्त, विद्यार्थी. चुकतं काय? वारंवार विचारल्या गेलेल्या प्रश्नांमधला हा एक प्रश्न आहे, लगेच कळायला पाहिजे. ब्राह्मण, ब्राह्मण चुकतोय. प्रायचित्त हा ऱ्हस्व पाहिजे, विद्यार्थी मधला ती हा दर दीर्घ पाहिजे. महात्म्य बरोबर आहे, महात्म्य म नाही पाहिजे, महात्म्य बरोबर आहे. बरोबर जोडी ओळखा. अकलेचा खंदक, अत्यंत शहाणा मनुष्य. खुशाल चेंडू, अत्यंत चैनी मनुष्य. गाजर पारखी, प्रत्येक गोष्ट पारखून घेणारा. लंकेची पार्वती, अंगावर भरपूर दागिने घातलेली स्त्री. बघा बरं का, बरोबर जोडी ओळखा म्हटलेलं आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चौदा नंबरचा प्रश्न, अकलेचा खंदक, शहाणा मनुष्य म्हणणार अजिबात नाही. खुशाल चेंडू, चैनी मनुष्य म्हणणार यस. गाजर पारखी, पारखून घेत नाही असा आहे तो, चुकलं. लंकेची पार्वती, अंगावर दागिने नाहीये. तिसरी उत्तर जमली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. आणि तुम्हाला हे बरोबर उत्तर आणायचे असतील ना तर तुमच्या समोर एकच ॲप्लिकेशन आहे, त्याचं नाव abhyas katta आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, पर्यवेक्षिकेची फुल बॅच आपण बघतोय, तांत्रिकची बॅच आहे. शेवटचा टप्पा आहे, कधी तारखा जाहीर होतील. शेवटच्या काही दिवसामध्ये तुम्हाला आपला स्कोर वाढवायचा असेल ना, तुम्ही तुमच्या वेळेनुसार किती लेक्चर केव्हाही बघू शकता. लाईव्ह असेल तेव्हा नोटिफिकेशन येईल, बघता आलं ठीक, नाही बघता आलं नंतर बघा. वेळेची मर्यादा ठेवलेली नाही, किती वेळा बघा. तुमच्या समोर नंबर स्क्रीनवर दिसतोय शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकता, पण पहिले ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तुम्ही या टी सी एस पॅटर्नचा अभ्यास करत असाल सरळ सेवेच्या परीक्षांचा तर विरुद्धार्थी शब्द कवी, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे, कवीचा विरुद्धार्थी शब्द.
कवित्री, कवयित्री, कवयित्री, कवियत्री. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कवी तो कवी आहे, ती कवयित्री असते. विरुद्ध लिंगी म्हणतो मी याला खरं म्हणजे. प्रशंसा, एखाद्याच्या मी प्रशंसा करतोय, मग त्याचा विरुद्धार्थी काय? निंदा, असूया, शाबासकी, शिक्षा. प्रशंसाचा विरुद्धार्थी शब्द निंदा करणे. पुढे जातोय. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली, या वाक्याचा प्रकार कोणता? आता जेव्हा तेव्हा आलं, अट आली, पाऊस सुरू होणं आणि मीरा घरी येणं एकमेकाशी संबंधित गोष्टी आहे. असं घडत असेल तर काय करायचं? काय संकेतार्थी वाक्य आहे. संकेतार्थी वाक्य जातं कशात? तुम्हाला मी सविनय परी विश्व संकार असं एक शॉर्टकट सांगितलंय. मराठीचे बेसिकचे लेक्चर बघा, तुमच्या मुख्यसेविकेच्या, समाज कल्याणच्या सगळ्या बॅचेसमध्ये, सरळ सेवेच्या बॅचमध्ये आहे. उत्तर देता आलं पाहिजे. मिश्र वाक्य, एक मुख्य आणि एक गौण असा असेल तर मिश्र. धांदरट धनश्री धावताना धपकन पडली. धावताना हा शब्द थोडा चुकलाय, धावताना. क्रियाविशेषण कोणतं? धांदरट, धनश्री, धावताना, धपकन पडली. धनश्री कशी आहे? धांदरट आहे, विशेषण या वाक्यामधला. बघा बरं, चुकवायचं नाहीये इथे, अजिबात नाही. धावताना धातू साधित आहे, कशी पडली? धपकन पडली. क्रिया कशी घडली? धपकन, धपकन, क्रियाविशेषण. खालील सोडवून दाखवलेल्या संधियुक्त शब्दाचे चार पर्याय दिलेले आहेत. योग्य उत्तराचा क्रम निवडा, पर्याय निवडा. बहि अधिक अंग, या अंगाच्या शेवटी काही याची गरज नाही. बाह्यंग, बहिरंग, बाह्यांग, बहिरंग. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बहि अधिक अंग, बहिरंग. बघा बहिरंग. शरीर या शब्दाला खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही म्हटलेला आहे? देह, तनुज, काया, कायापूर. <laughs> म्हणजे ऑप्शन एवढा सोपा दिलाय ना, तुमचं उत्तर नाही चुकणार. आणि इथे जर तुम्ही चुकायला लागले तर मग तुमचं बरंच काही चुकू शकतं. समानार्थी शब्द कोणता नाही? देह म्हणजे शरीर, काया म्हणजे शरीर, कायापूर, तनुज, कायापूर म्हणजे शरीर, तनुज नाही. फसवणारा प्रश्न आहे, फसवतोय, बरेच जण फसणारे. संधी सोडवायचा आहे. सच्छील आपण आधी एक पाहिला होता सुरुवातीलाच. आता सच्चीलचं फोड करा, विग्रह करा, संधी सोडवा. सत अधिक शील, सच अधिक शील, सत अधिक शील, सशील.
बघा एकवीस नंबरचा प्रश्न, सत अधिक शील, सत अधिक शील, सत्शील. अधोरेखित शब्द आहे सामान्य रूप ओळखा. मी अधोरेखित करून देतो, काम सोपं तुमचं करतोय. कुत्र्याला कुत्रा, कुत्रे, कुत्री, कुत्र्या, सामान्य रूप ओळखा म्हटलंय. सामान्य रूप म्हणजे प्रत्यय लागण्यापूर्वी जो बदल होतोय त्याला आम्ही सामान्य रूप म्हणतोय. कुत्र्याला कुत्र्या हे सामान्य रूप. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा कोण ही गर्दी, कोणला अधोरेखित करतोय मी? धातू साधित नाम, सामान्य सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, दर्शक सर्वनाम. कोण प्रश्न नाही विचारलेला या ठिकाणी, या ठिकाणी प्रश्न विचारलेला नाहीये, पण सर्वनामातून प्रश्नाचा बोध होतोय. शेवटी जरी प्रश्नचिन्ह नसलं तरी हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे. फक्त एकवचनी नाम ओळखा. बघा निश्चित एकवचनी असंही असतं काही वेळेस वापरलं. दिशा, आज्ञा, सभा, जाऊ, अनेक वचनीमध्ये त्याचा वापर म्हणजे अनेक वचनी म्हणून त्याचं जमलं नाही पाहिजे त्याचं आणि अनेक वचनाचं. एक दिशा अनेक दिशा, एक आज्ञा अनेक आज्ञा, एक सभा अनेक सभा, एक जाऊ अनेक जावा. बघा इथे घोळ झालाय. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? बघा चुकीची जोडी कोणती म्हटलंय. चोप देणे, कणिक तिमणे, कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे, घट्ट करणे, आबोला धरणे, आग लावणे, भांडण लावणे. चुकीची जोडी ओळखा म्हटलंय. चोप देणे, कणिक टिमणे बरोबर आहे. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे बरोबर आहे. गट्टी करणे असते करा म्हणजे गट्टी करणे म्हणजे जवळीकता, पण इथे आबोला धरणे चुकलंय. आग लावणे, भांडण लावणे हे बरोबर आहे. तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे. आन्सर की दिली आहे शेवटी. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, समाज कल्याण टेस्ट सिरीज ॲपमध्ये तुमच्या बॅचमध्ये आहे. समाज कल्याणची सरळ सेवेची स्पेशल बॅच आहे. गृहपाल महिलांसाठी खूप मोठी संधी आहे. ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी सोडू नका. सगळ्यांना शुभेच्छा आहे. लेक्चर आवडत असते लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.